औंढा नागनाथ येथे व्दारकादास सारडा यांचा वाढदिवस तुलादानाने साजरा करण्यात आला. औंढा नागनाथ येथे व्दारकादास सारडा यांच्या वाढदिवसानिमित्त सारडा परिवाराकडून तुलादान करण्यात आले. औंढा नागनाथ तालुक्यातील सिद्धेश्वर येथील रहिवासी असलेले औंढा नागनाथ शहरामध्ये येऊन पंकज मिशनरी, पंकज मॉल, योगेश ट्रेडर्स, आशा उद्योग मधून शून्यातून विश्व निर्माण करणारे सारडा परिवाराचे व्दारकादास रामेश्वरजी सारडा यांच्या पन्नासाव्या वाढदिवसानिमित्ताने व्दारकादास सारडा यांच्या मातोश्री प्रेमलताबाई सारडा यांचा तुलादान कार्यक्रम साजरा करण्यात आला. मातोश्री श्रीमती प्रेमलता यांनी नागेश्वर नागनाथास महारुद्राभिषेक, महापूजा, होम, महाहवन करून व्दारकादास सारडा यांचा पन्नासावा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी एकावन्न पिशव्यांमध्ये विविध प्रकारचे सप्तधान्य सप्तधान्य व अष्टधातू दान करण्यात आले. पंचक्रोशीतील तसेच तालुका व जिल्हाभरातून विशेष मान्यवरांनी व्दारकादास सारडा यांना भरभरून शुभेच्छा दिल्या. यावेळी व्दारकादास सारडा यांचा वाढदिवस साजरा करण्याकरिता मोठे बंधू लल्लू शेठ सारडा, संदेश सारडा, निलेश सारडा आदींसह आप्तेष्ट मित्रपरिवार व सिद्धेश्वर येथील बहुसंख्य ग्रामस्थांनी उपस्थिती दर्शवून व्दारकादास सारडा यांना पन्नासाव्या वाढदिवसानिमित्ताने भरभरून शुभेच्छा दिल्या. न्यूज नाईन वन मराठीसाठी नागनाथ मुडे, औंढा नागनाथ.